नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा एवढ्या एकाच आयताकृती कापडापासून, म्हणजे हा ब्लाऊज पीसचाच कपडा आहे आणि यापासूनच आपण खूप सुंदर अशी हँडबॅग बघणार आहोत. आणि ही सगळ्यात सोपी आहे. तुम्ही ही बनवून म्हणजे रिटर्न गिफ्टसाठी म्हणा किंवा आता हळदी कुंकू वाण आयडिया म्हणून पण देऊ शकता. अशा पद्धतीची आहे. कोणताही फॅब्रिक असू दे तुमच्याकडे, त्यापासून तुम्ही आजची आयडिया ट्राय करू शकता. इतकी सोपी आहे. फक्त एकच आयताकृती पीस आपल्याला आजच्या आयडियासाठी लागणार आहे. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर तुम्हाला माझ्याकडून अशा पद्धतीची बॅग ऑर्डर करायची असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती डायरेक्ट मेसेज करा आणि तुमची ऑर्डर बुक करा. इन्स्टाची ID मी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेली आहे. चला सुरू करू. तर आजच्या आयडियासाठी बघा मैत्रिणींनो, अस्तरसाठी मी इथे एक कपडा टाकून घेतलेला आहे. मध्यभागी राईस बॅग आहे. आता राईस बॅगची रुंदी घेतलेली आहे 14 इंच आणि लांबी घेतलेली आहे 21 इंच. ठीक आहे, तर 21 बाय 14 इंचाचा हा एक आयताकृती पीस आहे आणि यावरतून आपण हा मेन फॅब्रिक ठेवू आणि यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्ट करून घेऊ. तर यावरती मी कडेकडेला ठिकठिकाणी अगोदर टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला क्विल्ट करताना हा कपडा इकडे तिकडे सरकू नये यासाठी. ठीक आहे, तर कडेकडेला मी इथे 4-5 ठिकाणी टाचणी लावून घेतली. आता यावरती आपल्याला तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची आहे आणि मग येणारी मध्ये मध्ये टाचणी असेल ती काढून टाकायची. आणि क्विल्ट करताना बघा कपडा असा सरळ पकडायचा, म्हणजे कुठेही चुनी वगैरे किंवा असा घोळ वगैरे येत नाही कापडाला. आणि राईस बॅगपेक्षा थोडं थोडं वाढवच कपडा घ्यायचा मेन फॅब्रिक आणि अस्तर, म्हणजे क्विल्ट करताना तो कपडा आपल्याला कुठेही कमी जास्त होत नाही. ठीक आहे, तर या पद्धतीने मी पूर्ण क्विल्टिंग आहे ती कंप्लीट करून घेतली. आता त्यानंतर आपल्याला राईस बॅगपेक्षा जेवढा एक्स्ट्राचा फॅब्रिक असेल ना तो कट करून घ्यायचा आहे आणि परत ह्या चारही बाजूने टीप मारून घ्यायची आहे, कारण की सुरुवातीला आपण चारीकडेला टीप नव्हती मारली, तर आता चारी बाजूने मी ही टीप देऊन घेते. ठीक आहे, या पद्धतीने. आता त्यानंतर क्विल्टिंग करून झाल्याच्या नंतर आपल्याला ही लांबीनुसार अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे बघा, आणि थोडं खालीवर असेल तर ते तुम्ही करेक्ट करून घेऊ शकता. तर फोल्ड बाजूच्या बाजूने 1.5 इंच आणि कडेपासून 2 इंच अशा पद्धतीने आपल्याला ही बेस आहे बॉटमचा तो कट करायचा. इकडनं पण बघा फोल्ड बाजूच्या बाजूने 1.5 इंच, कडेपासून 2 इंच आणि या पद्धतीने आपल्याला ही मार्किंग केली तशीच कटिंग पण करून घ्यायची आहे. ठीक आहे, या पद्धतीने. त्यानंतर मैत्रिणींनो हँडलसाठी मी यालाच मिळता जुळता कलर घेतलाय, कारण की हा कलर माझ्याकडे आता अवेलेबल नाही, त्यामुळे थोडासा मिक्स घेतलेला आहे मी. आणि इथे राईस बॅग कट करून घेतलेली आहे. तर याची लांबी घेतलेली आहे 18 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 1 इंच आणि ह्या कापडाची रुंदी 4 इंच घेतलेली आहे. आणि दोन्ही बेल्ट आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहेत. ठीक आहे, तर चला हे दोन्ही बेल्ट मी स्टिच करते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो हे दोनही बेल्ट आहेत ते मी स्टिच करून घेतलेले आहे. बघा दोन्ही साईडने याला टीप मारून घेतलेली आहे. आता यानंतर हे बेल्ट लावायचे कसे ते सांगते. आता जिकडनं आपली ही जी रुंदीची साईड आहे तर 14 इंच ज्या साईडने आहे त्याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे.
तर तुम्ही अशा पद्धतीने फोल्ड करून सेंटर काढून घेऊ शकता किंवा इंच टेपने पण डायरेक्ट 7 इंचावरती मार्क करून घेऊ शकता. तर मी या पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे बघा, ठीक आहे. आणि त्यानंतर सेंटरपासून आपल्याला 2 इंच इकडे आणि 2 इंच तिकडे अशी बेल्टची मार्किंग करून घ्यायची आहे, ठीक आहे. आता जशी मार्किंग केली तसंच आपल्याला बेल्ट आहे तो ठेवून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर तुम्ही हवं तर अगोदर टाचणी लावून घ्या, पण मी डायरेक्टच स्टिच करून घेत आहे. तर जसा इकडचा बेल्ट स्टिच केला सेम त्याच पद्धतीने समोरच्या साईडचा पण आपण मार्किंग करून घेऊ. हाच बेल्ट इकडं फोल्ड करून आणि इकडनं पण अशा पद्धतीने हा बेल्ट आहे तो मी स्टिच करून घेतलेला आहे, ठीक आहे. तर दोन्ही बेल्ट स्टिच करून झाले, चेक करून बघायचे म्हणजे बरोबर आहेत ना. तर त्यानंतर परत आपल्याला इथे 14 इंच झीप लागणार आहे आणि
रनरमध्ये असताना झीपवरती दाबटीप कशी द्यायची ते पण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये दाखवणार आहे.
म्हणजे ज्या ताईंना रनर वावायला अवघड वाटतं ना त्यांना परत पूर्ण रनर बाहेर काढून दाबटीप द्यायची गरज पडू नये त्यासाठी ह्या व्हिडिओमध्ये मी रनर वावलेलंच ठेवलं आहे. तर इकडच्या साईडने तर काही प्रॉब्लेम येत नाही आपल्याला दाबटीप देताना, पण दुसऱ्या साईडने येतो तर तो कसा सॉल्व करायचा ते पण आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा इथे बेल्टवरती मी अगोदर जास्तीच्या टिपा देऊन घेतल्या.
इकडच्या साईडने झीप स्टिच करून झाल्याच्या नंतर आता यानंतर आपल्याला ह्या साईडने हा झीपचा हा पार्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. अजून ना लक्ष ठेवा, मी वाढव झीप कट नाही केलेली आणि यावरती पण आपण स्टिच करून घेऊ.
तर बघा या पद्धतीने आपण इकडच्या साईडने पण ही झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आता आपल्याला याच्यावरती दाबटीप देताना काय करायचं आहे बघा, हे जे रनर आहे ना, जी वाढव झीप घेतली आपण तिथपर्यंत मागे आणायचं आहे आणि इकडनं एक टाचणी लावून घ्यायची, म्हणजे ते जे रनर आहे पूर्ण बाहेर निघू नये झीपमधून, त्यासाठी आपण तिकडनं सिक्युअर करून घेतलं आणि मग अशा पद्धतीने इकडनं आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे बघा. म्हणजे रनर पूर्णपणे बाहेर काढण्याची पण गरज पडत नाही तुम्हाला आणि या पद्धतीने तुम्ही दाबटीप देऊन घेऊ शकता. फक्त झीप थोडीशी वाढव घ्यावी लागते आपल्याला, ठीक आहे. तर या पद्धतीने मी इकडनं दाबटीप देऊन घेतली. आता परत एकदा डबल दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता त्यानंतर हे जे रनर आहे ते आपल्याला परत पुढे ओढून घ्यायचं आहे, ठीक आहे. आणि मग एक्स्ट्राची जी झीप असेल ती आपण कट करून घेणार आहोत, ठीक आहे. म्हणजे पूर्ण रनर बाहेर न काढता पण दाबटीप कशी द्यायची ते पण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये समजलेलं आहे. आता त्यानंतर दोन्ही कडा आहेत ते आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. आणि सुरुवातीला आणि एंडिंगला आहे ना मशीन मागे पुढे करत लॉकची टीप देऊन घ्यायची, ठीक आहे. या पद्धतीने तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या कडेकडेला पायपिंग पण करून घेऊ शकता, पण मी नाही केलेली. आणि त्यानंतर आता आपल्याला बॉटमचा बेस स्टिच करून घ्यायचा आहे आणि यावरती पण मी म्हणजे मशीन मागे पुढे करत लॉकच्या टिपा पण देते आणि परत डबल डबल टिपा पण देऊन घेते, ठीक आहे. तर बघा दुसरा पण बेस आहे तो मी सेम याच पद्धतीने स्टिच करून घेत आहे आणि किती सोपी होती, अगदी 10 मिनिटात किंवा 15 मिनिटात तुमची बनवून तयार होईल. म्हणजे कटिंग वगैरे जर करून ठेवलेलं असेल तर जास्त वेळ लागणार नाही, किमान 10-15 ते 20 मिनिटात होऊन जाईल, इतकी सिंपल आहे, ठीक आहे.
त्यानंतर आपण ही झीप ओपन करून घेऊ आणि ही बॅग राईट साईडला टर्न करून घेऊ. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल, काहीही आवडत असेल व्हिडिओमधलं, तर प्लीज एक व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि तुमची कमेंट पण नक्की करा.
बघा आतमधला स्पेस पण तुम्ही बघू शकता, एवढा मोठा असा स्पेस आहे. आता हिचं शिवून रेडी माप किती राहिलंय ते पण तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर या पद्धतीने तुम्ही गिफ्टसाठी हळदी कुंकू वाण आयडिया म्हणून पण देऊ शकता. अशा पद्धतीचे आहे बघा. तर लांबी आहे 13 इंच, उंची आहे 8 इंच, 8 बाय 13 इंच आणि बॉटमचा बेस आहे 4 ते 4.5 इंचाचा बॉटमचा बेस आहे. अशा पद्धतीने मैत्रिणींनो खूप सुंदर अशी आपली फक्त एकाच आयताकृती कापडापासून ही जी बॅग डिझाईन आहे मी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. तर नक्कीच तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आहे तो आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर जाता जाता व्हिडिओला एक छोटंसं लाईक करा, शेअर करा आणि तुमची कमेंट पण मला आवर्जून करा आणि आतमधला लुक पण बघून घ्या. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.
आणि तुम्हाला जर माझ्याकडून अशी बनवून घ्यायची असेल तर नक्की मला इंस्टाग्रामवरती डायरेक्ट मेसेज करा, स्क्रीनशॉट टाका आणि सांगा की ही पर्स पाहिजे. मी तुम्हाला त्यावरतीच प्राईज वगैरे सांगेल आणि डिटेल देईल.